नमस्कार मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. योग्य चारा व्यवस्थापन हेच आपल्या यशाचं गमक असू शकतं. त्यासाठी चारा नियोजन खूप महत्त्वाचं आहे गोठ्यावरती. तर हा बघू शकता की ही कापणी चालू आहे आणि पाठीमागं जे खोडवा आहे तो निघतोय. बघू शकता हा खोडवा आपल्याला राखल्याच्या नंतर त्याची आपल्याला योग्य काळजी घ्यायची. याच्यामधून आपल्याला एक आता हे पूर्ण पुढं कापतोय आणि पाठीमागं खोडवा निघतोय. आणि याच्या बाजूला बघू शकता हा प्लॉट एका 10 ते 15 दिवसामध्ये खायला येईल. जेणेकरून आपलं नियोजन असं असलं पाहिजे की एक प्लॉट रिकामा झाल्याच्या नंतर आपला पुढचा प्लॉट तयार असला पाहिजे. याच्यामुळं होतं काय की आपल्याला गोठ्यावरती चाऱ्याच्या अडचणी जाणार नाही, चाऱ्याची टंचाई येणार नाही किंवा गोठ्यावरती जनावरांच्या दुधाचं उत्पादन कमी होणार नाही. त्यासाठी योग्य चारा व्यवस्थापन असणं गरजेचं आहे. हा जो 10 गुंठ्याचा प्लॉट आहे हा प्लॉट संपल्याच्या नंतर हा 15 दिवसात खायला येणार आहे. आणि याच्या पलीकडे पण एक आपण 10 गुंठे प्लॉट टाकलेला आहे, जो की हा प्लॉट संपेल तेव्हा पलीकडचा प्लॉट येईल असं नियोजन आहे. आणि पलीकडचा संपल्याच्या नंतर हा प्लॉट येईल. म्हणजे 10 गुंठ्याचं आपण असं विभागणी केलेली आहे की एकदम चाऱ्याचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे केलेलं आहे, जेणेकरून जनावरांच्या दुधामध्ये काही तफावत होऊ नये किंवा जनावरांना योग्य चारा व्यवस्थापन भेटलं पाहिजे. आपण बघू शकतो की नेपेरमध्ये जे वैरणी असतात नेपेरच्या वगैरे म्हणजे आपण हत्ती गवत म्हणू शकतो. यामुळं होतं काय की जनावरांच्या दुधामध्ये काही वाढ होऊ शकत नाही, त्यासाठी ते सप्लिमेंट म्हणून सोबत आपण देऊ शकतो. जर आपल्याला दुधाचे उत्पादन वाढवायचं असेल तर अशा प्रकारच्या वैरणी गरजेचं आहे. ही बघू शकता की ही लोकलची ब्रीड आहे. आता पाण्यामुळे ही पडलेले आपण बघू शकता की पूर्ण झोपलेले, कारण अवकाळी पाण्यामुळे हे पूर्ण चारा पडला आहे, त्याच्यामुळे याची हाईट तुम्हाला कमी दिसते. आणि याची हाईट बघू शकता की याची हाईट आणखीन 4-5 फूट आणखीन वाढणार आहे, कारण याची वाढ आणखीन झालेली नाही आहे. तर असं योग्य व्यवस्थापन असेल तर आपल्या गोठ्यामध्ये चाऱ्याच्या काही अडचणी जाणार नाहीत, गोठा व्यवस्थापन करायला काही अडचणी येणार नाही. त्यासाठी आपण विचारपूर्वक किंवा काळजीपूर्वक गोठ्यावरती चाऱ्याचं व्यवस्थापन केलं पाहिजे. हिरवा चारा, वाळला चारा यांचं योग्य व्यवस्थापन केलं पाहिजे, कारण सुकी वैरण आणि हिरवी वैरण याच्यामध्ये दोन्हीचं मिश्रण करून आपल्या जनावरांना दिलं तर फॅट, SNF आणि जनावरांच्या तब्येती चांगल्या बघायला भेटून येऊ शकतात. हे पण आपण लोकल ब्रीडचा चारा टाकला आहे, जे की याला आपल्या भागामध्ये मराठवाड्यामध्ये भेंडी म्हटलं जातं. आणि एकदम 50 रुपये किलो दराने ही भेटणारी वैरण आणि याची वाढ जवळपास 12-14 फुटापर्यंत वाढ होते. आपण बघू शकता माझ्या चॅनलला की प्रत्येक वेळेस आपण या वैरणीचे व्हिडिओ आपल्या गोठ्यावरती चॅनलवरती सोडत असतो. आणि ही पाठीमागं बघू शकता की ही हा खोडवा आपल्याला राखत असताना आता हा खोडवा जो आलेला आहे या खोडव्यामध्ये आपल्याला कोळपून घ्यायचे. कोळपून घेतल्याच्या नंतर पाणी द्यायचे. कोळपल्यामुळं होतं काय की जो चाऱ्याचा जो जारवा आहे तो जारवा तुटल्या जातो आणि चाऱ्याची उगवण क्षमता आहे ती झपाट्याने व्हायला आपल्याला मदत करते. त्यामुळं आपल्या गोठ्यावरती चारा हा 55 ते 60 दिवसामध्ये येतो, कारण आपण चाऱ्याचे योग्य व्यवस्थापन करतो. आणि जर आपण त्या चाऱ्याला जर अशाच प्रकारे पाणी दिलं तर ते पाणी योग्यरित्या त्याला लागणार नाही आहे, कारण जारवा तुटलेला नसतो. म्हणजे चाऱ्याचा जेव्हा जारवा तुटतो तेव्हा त्याची वाढ झपाट्याने होते. असं पाणी दिल्याच्या नंतर ते थापून बसेल किंवा त्याची वाढ खुटल्या जाईल. त्यासाठी नियोजन करत असताना याच्यामध्ये कोळपूनच आपल्याला याला पाणी द्यायचे. असं व्यवस्थापन केल्यास आपल्याला कमी वेळेमध्ये आपल्या गोठ्यावरती वैरण उपलब्ध होईल. त्याच्यासाठी वेळेचं नियोजन करत असताना असं केलंच पाहिजे की खोडवा राखत असताना खुरपणी करणं म्हणजे कोळपणी करणं, छोट्या यंत्रणा करणं गरजेचं आहे. बघू शकता या आपल्या जवळपास 15 ते 20 जनावरांना 10-10 गुंठ्याची आपण विभागणी केली आहे, त्याच्यामुळं आपल्याला गोठ्यावरती काही अडचणी जात नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.